शासनाच्या महत्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाच्या दिशेने यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यात मोठी वाटचाल. लोहनबेल पासून सुरू झालेल्या संयुक्त मोजणी प्रक्रियेला पूर्णत्व प्राप्त झालं असून आता भूसंपादन प्रक्रियेला वेग येणार आहेत.
पवनार ते पत्रादेवी या महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्गाच्या भव्य प्रकल्पास आता प्रत्यक्ष गती मिळत आहे. एकूण 802 किलोमीटर लांबीच्या या महामार्गाचा 137 किलोमीटरचा भाग यवतमाळ जिल्ह्यातून जाणार आहे. यात यवतमाळ तालुक्यातून 27 किलोमीटर तर आर्णी तालुक्यातून तब्बल 34 किलोमीटर अंतर पार होणार आहे. आर्णी तालुक्यातील 16 गावांमध्ये या महामार्गाकरिता भूसंपादन करण्यात येणार आहे. 16 एप्रिलपासून लोणेबेहल गावातून सुरू झालेली संयुक्त मोजणी प्रक्रिया आता पूर्ण झाली असून संबंधित गावातील सर्व भूभागाचे परीक्षण, मोजणी व नोंदवहीतील नोंदणीचा तपशील घेण्यात आला आहे. या प्रक्रियेमध्ये महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी विभाग आणि वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. एकत्रितपणे काम करत ही मोजणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. प्रकल्पाकरिता भूसंपादन आता लवकरच सुरू होणार असून स्थानिक शेतकऱ्यांमध्ये याविषयी उत्सुकता आणि थोडीशी चिंता दोन्ही दिसून येत आहे. हा महामार्ग आर्णी परिसराच्या विकासासाठी निर्णायक ठरणार आहे, यात शंका नाही.
मोजणी झाली, आता वाट प्रशस्त झाली. शक्तीपीठ महामार्गाच्या या टप्प्याने यवतमाळ जिल्ह्यातील विकासाला गती मिळणार का? भूसंपादन प्रक्रिया किती पारदर्शक होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.